Hi guys, welcome to my YouTube channel. तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज थोडं मला बरं वाटत नाही आहे, माझं खूप डोकं दुखते. मी झोपलेली होती. आता दुपारचे 2:45 वाजलेले आहेत आणि भांडे घासायचे पडलेले आहेत. स्वयंपाक केला होता मी, एक गोळी घेतली डोकंदुखीची आणि स्वयंपाक कसा तरी स्वयंपाक केला आणि यांना जेवायला दिलं दोघांना, इशूला आणि तिच्या पप्पांना. आणि त्याच्यानंतर कपडे वगैरे पण कसे तरी धुवून टाकले, कारण की संध्याकाळी पाऊस येतो तर मग कपडे वाळत नाही आणि घरामध्ये पण टाकायला जागा नाही. आमची छोटीशी एकच सिंगल रूम आहे आणि ती पण भाड्याची रूम आहे. आम्ही भाड्याच्या रूममध्ये राहतो. आणि आता भांडे पडले घासायचे, किचन ओटा स्वच्छ करायचा राहिलेला आहे. तर इशू बोलली की मम्मी तुला बरं नाही वाटत तर मी आज भांडे घासते. मी तिला बोलली की नको बाई, तू लहान आहे अजून, तू कशाला घासते भांडे. पण तरी ती काय ऐकत नाही. तर बघा ती कशी भांडे घासते, मी तुम्हाला दाखवते. आता थोडं गोळी घेतली त्याच्यामुळे थोडंसं बरं वाटते, पण राहून राहून मध्येच डोकं दुखते आहे माझं खूप. चला आता मी तुम्हाला आता इशू दाखवते, बघा कशी भांडे घासते इशू. ईशान्वी कशी भांडे घासते बघू शकता तुम्ही. इशू तू राहू दे ना बेटा, मी घासते भांडे आता, बरं वाटते मला. हां इकडे बघ ना, इकडे राहू दे ना, मी घासते ना. तुला घासायचे का बरं घासते तू? मदत करते हो का? का बरं मदत करते तू मला? हां मी बिमार आहे म्हणून आहे ना, डोकं दुखत होतं बेटा माझं. मग मी घासते ना आता, मला आराम पडला, गोळी घेतली ना मी आता. ए इशू, ही बघा इशू कशी भांडे घासते. आता इशूची सोमवारपासून शाळा चालू होणार आहे. इशू शाळेत जाशील ना मग? मग अभ्यास करायचा मस्त. हां इकडं बघ व्हिडिओ. मी बघा कशी मम्मीला मदत करते, सांग बरं.
मी मम्मीला मदत करते बघा.
असे घासतात का भांडे? राहू दे ग बाई, राहू दे, मी घासते. ए इशू, मी गॅसओटा पुसू का तोपर्यंत? तू भांडे घास तोपर्यंत मी गॅसओटा पुसते. पटकन घासून ठेव मग. हां बापरे, एकदम चकचक घासते का?
बघा तुम्ही, मुलींना किती काळजी असते आईची, म्हणून प्रत्येक घरात मुलगी ही पाहिजेच, कारण की मुलींना खूप माया असते. बघा, मला बरं नाही वाटत, मला बरं वाटत नाही म्हणून ईशू बघा कशी भांडे घासते, मला किती मदत करते, माझी किती काळजी करते. ईशूने माझ्या डोक्याची मालिश पण करून दिली मस्तपैकी. आज ईशूने मला काहीच त्रास नाही दिला, नाही तर रोज खूप त्रास देते, खूप बोलायला लावते, मला ऐकत नाही. स्वच्छ धु बेटा. हां बस राहू दे तेवढंच, आता बाकीचे मी धुवून काढतो.
नाही, मला धुवायचे. धुवायचे.
सगळे सगळे धुवायचे? बापरे, तू छोटी आहे बेटा, अजून कामं नाही करायचे, मग मोठं झाल्यावर करावेच लागता कामं.
लहानपणी प्रॅक्टिस करायची.
अरे बापरे, लहानपणी बघा काय म्हणते इशू, लहानपणी प्रॅक्टिस करावी लागते तेव्हा मोठं झाल्यावर कामं येतात, है ना. किती हुशार आहे माझं पिल्लू, बापरे. कुठून शिकली का तू एवढं बोलणं? कसं काय येतं तुला एवढं बोलायला?
मोबाईलवरून.
मोबाईलवरून शिकली? हो का? हां,
लॅपटॉप.
काही पण क्राफ्ट ॲपमधून शिकले म्हणे. <laughs> मी गॅसवाटा पुसते तोपर्यंत तू भांडे घास.
हो.
हां, चला तर मी आता गॅसवाटा पुसून घेते, इशू भांडे घासते तोपर्यंत. गॅसवर काहीच पसारा नव्हता, सगळं आवरून ठेवलं होतं, फक्त पुसायचं बाकी होतं. सकाळचे कामं आज पहिल्यांदा माझे इतकं ओटा पुसायचं राहून गेलं, बरं नव्हतं वाटत नाही ना त्याच्यामुळे. आज शनिवार आहे, आज आमच्या इथे बाजार असतो शनिवारचा. बाजारात जायचं होतं मला, भाजीला आणायचं होतं, काही कपडे वगैरे आणायचे होते. पण आता तुमचे पप्पा आल्यावर बघू आता काय होतं.
हे बघा, गॅस ओटा पूर्ण स्वच्छ पुसून झाला आहे. हे आमचं इथंच किचन आहे आणि इथं किचनच्या साईडला छोटंसं एक छोटी जागा होती, तिथं मी देवघर केलं आहे. आणि इथं फ्रीज आहे आणि हा मागचा दरवाजा आहे माझा. आणि इथं आमचा टेबल आहे आणि हा समोरचा दरवाजा आहे. इथं बाहेर जायचा दरवाजा आहे आमचा, बघू शकता. हा आमचा वाडा आहे आणि इथेच आमचा छोटासा पलंग आहे. इथेच आतमध्ये बाथरूम आहे आणि एवढीच रूम आहे आमची सिंगल. या एकाच रूममध्ये आम्ही राहतो. सिंगल छोटीशी रूम आहे आमची. आज बेडशीट पण टाकलेली नाही आहे पलंगावरती खूप पसारा झाला आहे. हे बघा, हा आमचा समोरचा वाडा. हे माझे कपडे इथं वाळू घातलेले आहे. आता झाडू मारून घेते. झाले का इशू भांडे घासून? काय काय घासलं आतापर्यंत? एवढंच.
तांब्या घासला, कप घासला.
हे पाणी खरगट एकाकडे काढजो, तिकडे टाकून येईन.
काय?
हे खरगट पाणी एका साईडला ठेवतो म्हटलं, तिकडे टाकून येईन मी नंतर. तर झाडू मारून घेते. त्याच्यामध्ये गहू आहे या पोतडीमध्ये आमची. चिठ्ठी कामाची वाटते यांची, बिल आहे ह्याच्यावरती लिहिलेलं यांच्या कामाचं असं. काहीतरी माप काढलेलं वाटते यांचं. असो, नंतर आल्यावर देऊन देईन मग. अजून पोछा मारायचा बाकी, आता पोछा मारते पटकन.
आता झाडू मारून झालेला आहे आणि पोछा बाकी आहे मारायचा. तर इशूचे भांडे झाल्यावर मी पोछा मारणार आहे. तर असा तर माझा व्हिडिओ कसा झाला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की नक्की मला कमेंटमध्ये सांगा. कसं मला अजून असं पाहिजे तसा व्हिडिओ मला बनवता येत नाही आहे, पण थोडं थोडं प्रॅक्टिस करते आहे मी, कारण की मला अजून कोणाचा सपोर्ट नाही आहे. माझी मीच करते एकटी व्हिडिओ. हे माझे मिस्टर वेल्डिंग काम करतात, ते दिवसभर कामावर असतात आणि मग इशू आणि मीच असतो आम्ही दोघीजणी घरी, त्यामुळे मी करते काहीतरी एक हे. तर प्लीज मला सपोर्ट करा. माझा व्हिडिओ कसा वाटला प्लीज मला कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज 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 मला सबस्क्राईब करा. तुमची साथ आणि तुमचा सपोर्ट जर माझ्यासोबत असेल तर मी नक्की काही ना काही करू शकेल. आणि मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. प्लीज फक्त एक बटन दाबून प्लीज मला सबस्क्राईब करा. Thank you, bye.